नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. rama ही जेव्हा आरत्याला घेऊन आतमध्ये येते Akshay च्या रूममध्ये, तेव्हा दरवाजा जेव्हा ती उघडते तेव्हा Akshay ला अगदी कोणीतरी आल्यासारखा भास होत असतो, म्हणजे त्याला तो स्पर्शाची जाणीव होत असते. तेव्हा तो विचार करतो की अगदी माझ्या जवळचे कोणीतरी असल्यासारखा मला का वाटते. rama तर अगदी डोळे भरून Akshay कडे बघत असते. तेव्हा Akshay मागे वळून बघतो. तेव्हा rama आर्थाला घेऊन त्याच्या समोर येते, तर Akshay एकटक त्याची तिच्याकडेच बघत असतो. Akshay म्हणतो की तुम्ही, तर तेवढ्यात Reva सुद्धा आतमध्ये येते आणि लगेच ती Akshay ला सांगते की अरे ह्या बेबीसिटर आहे आणि आर्थाला सांभाळण्यासाठी येतात. तेव्हा Akshay म्हणतो की हो अच्छा नमस्कार, सॉरी मी तुम्हाला ओळखले नाही, मला काही आठवत नाही, सॉरी. तेव्हा Reva म्हणते की अरे कारण ती आज जस्टच जॉईन झाली, तिचा आजचा पहिला दिवस आहे या घरातील. तेव्हा rama सुद्धा खुश होऊन हसते आणि राईट असे म्हणते. तेव्हा Reva लगेच रमाला विचारते की बाय the way ही Akshay ची रूम आहे हे तुम्हाला कोणी सांगितले? तेव्हा rama म्हणते की अय्यो अम्मा. तेव्हा Akshay लगेच Reva ला म्हणतो की ते सर्व राहून दे, मला अर्थाला भेटायचे. आणि लगेच तो अभिला आवाज देतो. तर Reva म्हणते की अरे तो फोनवर बोलतो, जरा वेळ बाहेर गेला येईन तो. तेव्हा Akshay बेडवर बसतो आणि रमाला म्हणतो की द्या अर्थाला, मराठी तुम्हाला कळते का असे विचारतो. तेव्हा rama म्हणते की हो स्वल्प स्वल्प. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणजे काय? तर rama म्हणते की लिटिल लिटिल. तेव्हा rama अर्थाला Akshay जवळ द्यायला लागते आणि जेव्हा रमाचा स्पर्श Akshay ला जाणवतो तो रमाकडेच बघत असतो आणि लगेच rama आपले हात बाजूला घेते. तर Akshay हा अर्थाकडे बघत असतो आणि सेम Reva हे बघ माझ्या आरती वहिनीसारखीच अगदी तिच्यावरच गेली. अर्था तर एकटक Akshay कडे बघत असते आणि खरंच Akshay तर तिला बघून खूप खुश होतो. अर्था खरंच तुझे किती गोड नाव आहे, कोणी ठेवले ग, आत्याने ठेवलं का? तेव्हा rama लगेच म्हणून जाते की तुम्ही. तेव्हा Akshay तिच्याकडेच बघत असतो आणि Reva लगेच तिला म्हणते की काय ग तुला कसे कळले की हे नाव त्याने ठेवले? तेव्हा rama Reva कडे बोट करते, तुम्ही राईट you आणि तुम्ही इन मराठी तुम्ही. तेव्हा Reva म्हणते की हो पण तुला हे कसे कळले? तेव्हा rama म्हणते की अय्यो अम्मा अम्मा. Reva म्हणते की म्हणजे अम्मा टॉल लेडी व्हाईट हेअर. rama म्हणते की इल्ला इल्ला आनंद रमा आनंद रमा. Reva म्हणते की अच्छा काकू that lady with black hair little fat. तर rama म्हणते की हो ब्लॅक हेअर अम्मा आणि लिटिल फॅट. तर Akshay ला राग येतो. Akshay म्हणतो की काय ग माझ्या आईला लिटिल फॅट का म्हणते? Reva खूपच घाबरते आणि Akshay मिसअंडरस्टँडिंग करून घेतो. अरे Akshay काही वेगळा अर्थ नव्हता, तिला कळावे म्हणून मी तिला हे सर्व सांगत होते. तेव्हा Akshay तिला रागाने म्हणतो की बाहेरच्या मुलीसमोर माझ्या आईचे तू असे वर्णन करशील, माझ्या आईला तू जाडी म्हटली. तर Reva म्हणते की नाही अरे Akshay, तिला कळत नाही म्हणून मी तिला विचारत होते. तो की काय हे? तर Reva लगेच रागाने म्हणते की इनफॅक्ट तुला माहिती नाही की काकू आणि माझे रिलेशन कसे आहे ते, माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे, माझ्या मम्मापेक्षा सुद्धा मी त्यांच्यावर जास्त प्रेम करते आणि तू म्हणजे मला काही पण म्हणतोस. तर Akshay विचारतो की खरंच? Reva म्हणते की हो ना Akshay, अगदी खरं. तेव्हा Akshay ला हसू येते. तर rama Reva कडे बघत मनात म्हणते की कशी चुरू चुरू बोलते, तोंड बघ तुझे आरशामध्ये, काय तर म्हणी माझ्या आईपेक्षा जास्त प्रेम आहे म्हणते. एक जर कानाखाली दिली तर सर्व नखरे बाहेर येतील. तेव्हा Akshay हा अर्थाला बघून खुश होतो आणि किती एकटक माझ्याकडे बघते. अभय म्हटलंच होतो की हिने आणि मी या अगोदर वेळ घालवलेला आहे म्हणून मला काही आठवत नाही, पण हिला बहुतेक ते आठवते. आणि अर्थाबरोबर गप्पा करत हो ना काका तुला आठवतो ना असे खुश होऊन विचारत असतो. तेव्हा Reva म्हणते की अरे Akshay, अरे आज हिचा पहिला दिवस आहे आणि काकूने तर हिला सर्व सांगितले, तू अर्थाचे नाव ठेवले हे खरंच चुकीचे आहे ना रे. तेव्हा Akshay म्हणतो की अगं ठीक आहे, आई पटकन बोलून गेले असेल, एवढं काय त्यात, मी बोलतो आईशी. तेव्हा Reva Akshay ला विचारते की झाले का तुझ्या अर्थाला घेऊन, आणि rama ला म्हणते की घे आता तू अर्थाला. तेव्हा अर्था मात्र Akshay कडे खूपच खुश असते. तर rama म्हणते की हो, आणि Reva ला ती घेण्यासाठी सांगते. तर Reva ही Akshay कडून अर्थाला घेते आणि Akshay लगेच Reva ला म्हणतो की थांब जरा, मला तुझ्या हातात बाळ कसे वाटते ते बघायचे. तेव्हा Reva तर खूपच खुश होते आणि अर्था मात्र Reva कडे खूप रडायला लागते. Reva तर खूप घाबरते आणि Akshay अरे ही रडायला लागली असे म्हणते. तेव्हा Akshay अर्थाला विचारतो की अगं काय झाले आणि दे माझ्याकडे म्हणून तो परत अर्थाला घेतो. अर्था लगेच शांत होते. तर rama खुश होऊन म्हणते की अय्यो शांत. Reva म्हणते की हो ना Akshay, ती तर तुझ्याकडे शांत झाली. तेव्हा Akshay खुश होऊन म्हणतो की हो खरंच ती माझ्याकडे तर शांत झाली. आणि Akshay परत Reva ला अर्थाला घेण्यासाठी सांगतो. तेव्हा Reva अर्थाला घेते तर अर्था पुन्हा रडायला लागते. rama ला खूपच हसू येते. rama म्हणते की अय्यो क्राइंड अगेन. तर Reva ला खूप राग येतो आणि Reva rama ला म्हणते की शडाप. Akshay Reva वर रागवतो आणि काय ग काय हे. Reva पुन्हा अक्ष-, अर्थाला Akshay कडे देते. तेव्हा Akshay Reva ला म्हणतो की असे काय बोलतेस आणि बघितलेस का, अर्था परत माझ्याकडे शांत झाली म्हणून Akshay ला खूप आनंद होतो आणि rama ला मात्र खूप हसायला येत असते. Akshay Reva ला म्हणतो की काय ग तुझ्याकडे बाळ राहत नाही वाटतं, तुझ्याकडे आल्यानंतर खूपच रडते. तेव्हा rama तर खुश होऊन म्हणते की अय्यो बेबी लाईक you. तेव्हा Akshay गोड तिचा पापा घेतो आणि Reva ला म्हणतो की धर जरा माझा हात दुखतो. Reva अर्थाला घेते. अर्था तर पुन्हा Reva कडे आल्यानंतर रडायला लागते. rama म्हणते की अय्यो क्राईंग अगेन आणि अर्थाला माझ्याकडे दे असे म्हणते. तेव्हा अर्था पुन्हा शांत होते. तर Akshay म्हणतो की अरे ही तर ताईंच्या हातात गेल्यानंतर सुद्धा खूपच शांत झाली. rama म्हणते की हो सी आणि नो भाषा नीड, लव्ह is need. तेव्हा Akshay हसून पुन्हा ताई म्हणतो. तर rama म्हणते की कोण ताई, तर Akshay म्हणतो की तुम्ही तुम्ही. तर rama ला राग येतो आणि पुन्हा हसून ती Akshay कडे बघत असते. तर Reva म्हणते की तू जा आता. तर rama म्हणते की हो thanks आणि rama बाहेर निघून जाते. तेव्हा rama ही बाहेरच दरवाजात उभी राहून त्या दोघांचे बोलणे ऐकत असते.
Reva म्हणते की अरे ती तर तिच्याकडे गेल्यानंतर शांत झाली. तेव्हा Akshay म्हणत असतो की मला असे वाटते मी या बाईला ओळखतो, मी कुठे भेटलो का यांना? Reva म्हणते की अरे कसे भेटणार, अरे पहिल्यांदा मीच आज त्यांना बघते, आज त्यांचा पहिलाच दिवस आहे. तेव्हा rama ही ते सर्व ऐकून मनात म्हणते की अगदी बरोबर बोलतात, कारण या घरात मला कोणीही ओळखले नसेल पण तुम्ही मात्र ओळखले, यातच सर्व आले. म्हणून rama खूपच खुश होते. प्रेम असले तर आपल्या मान-, माणसांना ओळखणे अगदी शक्य होते, हे मला आज पटले. आणि rama आर्थला घेऊन खूप खुश होते. त्यानंतर इकडे Reva ही Akshay ला म्हणते की अरे Akshay, तुला हे सर्व बघून खूपच वेगळे वाटत असेल ना, पण माझी अशी इच्छा आहे की आपण सर्व हे असे छान सजायचे, तुला काय वाटते? तर Akshay एकटक Reva कडेच बघत असतो. Reva मात्र खूप हसत असते. Reva विचारते की काय रे असं का बघतोस? Akshay म्हणतो की नाही, मला खरंच खूप छान वाटले. आपलं लग्न होण्याच्या अगोदर तू येथे येण्याचा विचार करते, या घराला तू आपलं घर म्हणालीस, आपली खोली म्हणालीस, आपली खोली तुला सजवावीसी वाटती, हे खरंच खूप छान आहे. Reva म्हणते की अरे Akshay, मी तुझी होणारी बायको आहे. Akshay म्हणतो की हो अर्थातच. आणि Reva हे ऐकायला सुद्धा मला खरंच खूप छान वाटते. म्हणजे अर्थात तू आमच्या घरी सतत येत असशील, परंतु मधल्या काळातील मला काही आठवत नाही, पण नक्कीच तू या घरात येत असशील, तुझी या घरातल्यांशी ओळख झाली असेल, त्यांच्याशी तुझा छान बॉन्ड तयार झाला असेल. आणि मला आत्ता मी एक खूप छान स्वप्न पाहिलं होतं, पण मधले दोन तीन वर्ष मी झोपलो आणि आता स्वप्नातून उठलो तर मी तुला समोर बघतो, म्हणजे जणू माझे स्वप्न काही पूर्ण होते. Reva तर हे ऐकून अगदी खुश होते. Akshay म्हणतो की Reva खरंच, आणि आता मला उशीर नाही करायचा. एकतर मला खूप छान वाटतं की फायनली मी माझ्या मनातील घरातील सर्वांना सांगितले, तुला सुद्धा सांगितले आणि तुला सुद्धा आनंद झाला. त्यामुळे आता मात्र मला उशीर नाही करायचा आणि मला थांबायचे नाही आणि आपल्या दोघांचे आयुष्य मला नव्याने सुरुवात करायची, मग त्यासाठी आपण पुढची पावलंही टाकायला हवी. Reva तुला याबद्दल काय वाटतंय? Reva काही उत्तर देत नसते. तर Akshay तिला पुन्हा विचारतो की काय ग तुला काय वाटतंय, तुला काही आणखीन वेळ हवा आहे का? Reva म्हणते की अरे तसे काही नाही, मला फक्त असे वाटते की लवकर तू बरा व्हावा, मग आपण याचा विचार करूयात. तेव्हा Akshay म्हणतो की अगं ऑलरेडी तर खूप उशीर झालेला आहे, डॉक्टर तर म्हटले मला मागच्या दोन तीन वर्षाचे काही आठवत नाही, त्यामुळे आता मला आणखीन वेळ नाही घालवायचा. Reva म्हणते की अरे आपल्याला जर लग्न करायचे असेल, आताही तुझ्या पायाला लागले आणि तुझा हात गळ्यात अडकलेला आहे, तुझ्या डोळ्याला सुद्धा लागलेले आहे आणि डोक्याला सुद्धा, आणि एकतर तुला काही आठवत सुद्धा नाही, मग कसे तू लग्न करणार? एकतर आपले फोटो तर चांगले यायला हवे. Akshay म्हणतो की अगं मग ही चांगली गोष्ट आहे, मला जर तुझ्या बाबतीतील काही आता आठवत नसेल मग ती चांगली गोष्ट आहे आणि नव्याने मला तुला पुन्हा जाणून घेता येईल आणि नव्याने तुला ओळखता येईल. Reva मात्र काही उत्तर देत नसते, Akshay च्या होला हो करत असते. rama मात्र ह्या सर्व बोलणे ऐकत असते. तेव्हा rama ला तर वाईट वाटते. त्यानंतर इकडे आनंद आणि आजी बाहेर बसलेले असतात. तर rama ही सीमाच्या रूममध्ये आरताला झोपी लावून बाहेर येते आणि आजीला म्हणते की अम्मा बेबी स्लीप स्लीप.
तेव्हा आजी खुश होऊन म्हणते की व्हेरी गुड आणि उषा ऑल वेल. तर rama म्हणते की हो ओके. आजी म्हणते की ठीक आहे, मग आता तू गेली तरी चालेल. तर rama जोराने म्हणते की अम्मा वर्क. तर आजी म्हणते की हो तुला काम जमते, गुड गुड. आणि आम्हाला सुद्धा फुल टाइम काम करणारी एक मुलगी हवी आहे, म्हणजे जी इथे कायम राहीन. म्हणूनच मी तुला तुझ्या घराबद्दल विचारत होते की म्हणजे फ्रेंड्स फॅमिली. तेव्हा rama म्हणते की अय्यो no family, no relatives, no friend, I am single. तर आनंद तिच्याकडेच बघत असतो. तेव्हा आजी म्हणते की गुड, म्हणजे तू इकडे राहू शकशील. तर rama म्हणते की हो डन. आणि आपला गॉगल सावरत म्हणते की अम्मा मनी. आनंदला सुद्धा हसू येतं. आजी म्हणते की थर्टी सिक्स थाउजंड मी तुला महिन्याला देत जाईल, चालेल का? तेव्हा rama म्हणते की ओके डन, नो प्रॉब्लेम. आणि व्हेअर माय रूम? तेव्हा सीमा म्हणते की आई आपल्याला हिच्याबद्दल काही माहिती नाही, मग हिच्यापेक्षा rama बरी ना. तेव्हा पार्वती आजी म्हणते की सीमा हे बघ पुरे, आता माझे ठरले ना, आणि मला वाटते की नक्की ते हे काम व्यवस्थित करू शकेल. आणि उषाला म्हणते मी तुला या घरामध्ये राहून देते. आणि आनंदला म्हणते की आपली वरच्या मजल्यावरील एक खोली रिकामी आहे ना. तर आनंद हळूच म्हणतो की तसेही या घरातील काही जणांचे वरचे मजले तर रिकामेच आहेत. तेव्हा आजी म्हणते की आनंद तू सकारामला सांग की हिलाही खोली क्लीन करून दे आणि तिला ते वरच्या बाजूची खोली दे.
अगं पण आजी.
तर आनंद म्हणतो की हो. आणि आजीला म्हणतो की आजी हिच्यासाठी साठी ती रूम रिकामी करायची का? तेव्हा आजी म्हणते की अर्था वरच राहते, मग अर्थासाठी आपण एक खोली रिकामी ठेवलेलीच आहे ना, मग हिला पण आपण अर्थाबरोबर शिफ्ट करूयात. तेव्हा आजी उषाला म्हणते की तू तुझ्या रूममध्ये जा. तर rama ही आनंदकडे बघत म्हणते की डन. आजी रमाला म्हणते की उषा हे बघ, आता तू जिकडे राहते तिकडे उद्या येताना तुझे सर्व सामान तिकडून घेऊन ये. तेव्हा rama म्हणते की अम्मा मला लेटर लिहून द्या. तर आजी म्हणते की I mean appointment letter का? तेव्हा rama आपल्या पर्समधून ते लेटर काढते आणि त्यावर आजीची सही करायला सांगते. तेव्हा आजी म्हणते की तयार आहे सर्व, आणि आजी त्या लेटरवर सही करते. तेव्हा rama तर आनंदकडेच बघत असते आणि आनंद तिला बोटाने खुणवत डन करतो. सीमा तर एकटक रमाकडेच बघत असते आणि आजी सही झाल्यानंतर ते लेटर रमाकडे देते. तर rama म्हणते की thanks bye. आणि सीमाचे मात्र तिच्याकडे लक्ष नसते. तर rama पुन्हा म्हणते की अम्मा बाय, आणि ओके बोलून rama निघून जाते. तेव्हा आजी म्हणते की झाले एका परचे सर्व काही व्यवस्थित, आता उद्यापासून ही मुलगी अर्थाला व्यवस्थित सांभाळेल. आणि माझी जरा चूकच झाली, अगोदरच माझ्या लक्षात यायला हवे होते की आपल्याला अर्थासाठी आईची नाही तर दाईची गरज होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आनंद आणि जान्हवी मोबाईलमध्ये काहीतरी बघत असतात. आजीही तेथेच बसलेली असते. तेव्हा rama ही पावसात भिजून आपल्या अंगावर छत्री घेऊन आलेली असते आणि ती छत्री बाजूला करते तर तिच्या अंगावरील सर्व पाणी खाली पडत असते. तर आजी म्हणते की अगं काय हे सर्व पाणी उषा? तेव्हा rama आपल्या चेहऱ्यावरचा गॉगल काढते तर आजी म्हणते की काय हे सर्व, चेहऱ्यावरती तुझ्या पाणी पाणी झाले, पूज जरा ते. तेव्हा rama आपल्या बॅगमधून रुमाल काढते. तेव्हा रमाच्या रुमालला सर्व चेहऱ्यावरचा जो रंग तिने लावलेला असतो तो दिसतो. तर आजी म्हणते की काय ग चेहऱ्यावर रंग. तेव्हा सीमा ही ओळखते की ही rama आहे. तर आजी रागाने रमाला विचारते की कोण आहेस ग तू. तेव्हा लगेच rama पुढे येते आणि मी उषा नाही rama आहे असे म्हणते. तर आनंद आणि जान्हवी लगेच उठून उभे राहतात. सीमा म्हणते की काय rama. तर rama ही न घाबरता आजीला म्हणते की हीच माझी खरी ओळख आहे. जान्हवी सुद्धा खूप खुश होते आणि आनंदला म्हणते की बेबी आपली rama. तेव्हा आनंद सुद्धा हळूच जान्हवीला म्हणतो की हो जानू, मला ॲक्च्युली याबद्दल माहिती होते कारण तिला ही आयडिया मीच दिली होती. तेव्हा जान्हवी चिडते, अरे तू मला सुद्धा का सांगितले नाही. तेव्हा आनंद म्हणतो की कमाल जानू, अगं तुझ्या पोटात काही राहते का. तेव्हा आजी इकडे रमावर रागवते आणि इतके मोठे नाटक केलेस तू, इतका खोटेपणा केलास, लाज कशी वाटली नाही तुला. तर सीमा म्हणते की अगं rama. तेव्हा आजी रमाला म्हणते की आत्ताच्या आत्ता तू या घरातून निघून जा. तेव्हा rama म्हणते की का बरं, मी का निघून जाऊ. तर आजी म्हणते की कारण तू खोटेपणा केलास आणि खोटं बोलून या घरात आली, थांब मी तुला पोलिसातच देते. तर rama म्हणते की त्याचा काही उपयोग नाही. तेव्हा rama आपल्या पर्समधून ते लेटर काढते आणि आजी हे लेटर ज्याच्यावर तुम्ही काल सही केली न वाचता. तेव्हा आजी लगेच रमाच्या हातातील ते लेटर घेते आणि फसवणूक आहे ही असे बोलून ते लेटर फाडून टाकते. तेव्हा rama म्हणते की आई आजी तरी सुद्धा काही उपयोग होणार नाही कारण त्याची ओरिजिनल कॉपी माझ्याकडे आहे म्हणून, आणि ही फसवणूक नाही. खरं तर तुम्हाला आनंद व्हायला हवे की अर्थासाठी योग्य ती आया आपल्याला मिळाली म्हणून. आजी म्हणते की काही झाले तरी तू या घरात मला यायला नको. जर विचार कर की Akshayच्या समोर तू जर अशी गेली आणि स्वतः पुढे तुला Akshayचं काहीच महत्व नाही का. rama म्हणते की तसे काही नाही, मला फक्त आणि फक्त यांचेच महत्व आहे आणि हे सर्व मी यांच्यासाठीच करते. आई आजी तुम्ही आता काय म्हटलात की मला तू या घरात नकोय, का नको मग मी तुम्हाला या घरात, मी या घरची सून आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितले की यांच्यासाठी आणि अर्थासाठी मला जे काही करावेसे वाटले आणि जे काही करावे लागेल ते सर्व मी करायला तयार आहे. आणि हे तर मला ओळखतात की Revachी मैत्रीण म्हणून, मग Reva या घरात राहू शकते तर मी का नाही. तेव्हा आजी तर विचारातच पडते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay सीमाला म्हणत असतो, Revachी जी मैत्रीण आहे rama, तिला आपल्या घरी तुम्ही कामाला का ठेवलेत. सीमा म्हणते की का म्हणजे ठेवले. तर ऐकून Akshay म्हणतो की आई त्या मुलीने Revala त्रास दिलेला आहे. आणि तेवढ्यात rama ही अगोदरची rama असते, दोन वेण्या घालून ड्रेस घालून त्या लुकमध्ये ती तयार होऊन येते. तर आजी म्हणते की थांब, मी तुला सांगितले होते अगोदरची rama म्हणून तू या घरात यायची, rama Deostale म्हणून, rama मुकादम म्हणून नाही. तेव्हा rama खुश होऊन म्हणते की आई आजी मी rama तीच तर होऊन आले. तेव्हा आजी म्हणते की अगं पण हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात काय करते मग, उंबरठा ओलांडून आत येण्याच्या अगोदर ते गळ्यातील मंगळसूत्र काढ. तेव्हा rama आई आजीकडे बघत असते. तर rama आता आई आजीच्या हातात ते मणिमंगळसूत्र देणार का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.